नमस्कार मंडळी, केसरी टूर प्रायव्हेट लिमिटेड ही 41 वर्षाची ओल्ड, पण ओल्डपेक्षा आम्ही म्हणतो 41 years young company. Old company म्हणजे ज्या सर्व्हिसेस केसरी भाऊंनी जे स्वप्न बघितलं होतं की पर्यटकांना जग दाखवायचं आणि जगभरातल्या पर्यटकांना भारत दाखवायचा, त्याच्यात आम्ही खरे उतरलो आहे की आजही त्याच जोमाने टूर्स सुरू आहेत आणि स्प्रेडिंग स्माइल्स अँड हॅपीनेस हे आम्ही खरं करतोय. आणि यंग कंपनी एवढ्यासाठी म्हणते की माझा मुलगा अर्जुन म्हणजे केसरी भाऊंची तिसरी पिढी आणि शैलदादांचा मुलगा आदित्य हे दोघंही नव्या जोमाने केसरीला जोडलेले आहेत आणि त्यांनी महत्त्वाच्या कामाची धुरा ते सांभाळत आहेत. पर्यटकांना त्यांच्या पैशाचा उत्तम मोबदला द्यायचा ह्याच्यासाठी उत्तमोत्तम हॉटेल्स, उत्तमोत्तम जेवणाचा दर्जा आणि जे जे बघायला पाहिजे ते ते साईटसीईंग देणं हेच आम्ही पुढे नेतोय आणि त्याच्यासाठी अहोरात्र मेहनत करतोय. तर मंडळी, spread the word, Kesari spreading smiles and happiness. पर्यटनामधनं आम्हाला तुमचं समाधान हे महत्त्वाचं आहे. भाऊंनी आम्हाला अनेक व्हॅल्यू सेट करून दिल्या बिझनेस करताना की पर्यटक देवो भव, व्हॅल्यू फॉर मनी हॉलिडेज, पर्यटकांना त्यांच्या पैशाचा पूर्ण मोबदला देता आला पाहिजे. Perfection is important, honesty is important, honesty is everything. आणि ह्या सगळ्या व्हॅल्यूजवर आम्ही चाललो आणि मला अभिमान वाटतोय की येणारी तिसरी पिढी म्हणजे आमची मुलं ही सुद्धा ह्याच व्हॅल्यू घेऊन पुढे जात आहेत आणि त्यांना त्यांचं महत्त्व पटलंय आणि त्याच्यात ते यशस्वी होत आहेत, नव्या जोमाने काम करतायत, पर्यटकांसाठी त्यांना उत्कृष्ट देण्यासाठी काम करत आहेत, ह्याचा आम्हाला अभिमान वाटतोय. भाऊ नेहमी म्हणायचे की मायबाप पर्यटक हो, आम्ही सदैव आपल्या ऋणात राहू. कारण ही केसरी ही संस्था नुसती संस्था नाही आहे, तर हा एक मोठा परिवार आहे आणि त्या परिवाराला मोठं केलं आहे हे आमच्या पर्यटकांनी. पर्यटक हेच आमचे ब्रँड अँबॅसिडर्स आहेत आणि ते केसरीविषयी सगळ्या जगभरात चांगलं बोलत असतात, ह्याचा आम्हाला अनुभव आहे. अनेक लोकांनी जग बघितलंय, 60-60, 65 टूर्स आज केसरीसोबत केले, तिसरी पिढी पर्यटकांची आज केसरीसोबत फिरतीये, याचा आम्हाला अभिमान आहे. आम्ही सज्ज आहोत, तुम्ही फक्त विचार करा, प्लॅनिंग करा पर्यटनाचं आणि आम्ही तुमचं पर्यटनाचं स्वप्न सत्यात उतरवायला तयार आहोत. धन्यवाद.